दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मला वेड लागले प्रेमाचे, मला वेड लागले प्रेमाचे.
आम्ही गरीब असलो म्हणून काय झाले, आमच्या मनाची श्रीमंती अपरंपार. बस का भाऊ विषय का?
क्या बात है, सुपर.
Nashik शहर सध्या पुष्प उत्सवाने बहरले आहे. Nashik महानगरपालिका येथे तीन दिवसीय पुष्पोत्सव दोन हजार चोवीसचे उद्घाटन करण्यात आले. दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी अभिनेत्री तथा गायिका केतकी माटेगावकर यांच्या हस्ते यावेळी फीत कापण्यात आले. तसेच यावेळी त्यांनी दीप प्रज्वलन देखील केलंय. या कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी पहाटे सायकल रॅली काढण्यात आली असून कार्यक्रमाची सुरुवात पुष्पदिंडीने करण्यात आली. कार्यक्रमाच्या पहिल्याच दिवशी हा पुष्पोत्सव पाहण्यासाठी नाशिककरांनी गर्दी केली आहे. दरम्यान नाशिकपासून सकारात्मक ऊर्जा मिळते, तसेच नाशिकचे लोकही खूप छान आहेत. Nashik महानगरपालिकेने आयोजित केलेला पुष्पोत्सव हा अगदी सुंदर असून सर्वांनी याचा आनंद घ्या, असे प्रतिपादन अभिनेत्री तथा गायिका केतकी माटेगावकर यांनी केलंय.
छान वाटतंय आज पुष्पोत्सव. मी असं काहीतरी पहिल्यांदा बघितलं की Nashik महानगरपालिकेने इतका सुंदर ह्याचं आयोजन केलं आणि मी असं ऐकते की अनेक वर्षांपासून हा होतोय आणि लोकांची क्रिएटिव्हिटी बघून त्याच्यानंतर उद्यानाच्या प्रत प्रतिकृती मी बघितल्या, वेगवेगळ्या प्रकारची फुलं बघितली, गुलाबाचे प्रकार बघितले, इतकं छान वाटलं मला. आणि ह्या निमित्ताने मी सगळ्या मीडियाच्या मार्फत सगळ्या लोकांना, सगळ्या व्ह्युअर्सना मी असं सांगेन की आपला निसर्ग, आपलं जे एक नेचरनी आपल्याला जे दिलं आहे, जो जे गिफ्ट दिलं आहे, फुलं असो, झाडं असो, त्याला आपण नक्कीच त्याची किंमत केली पाहिजे, व्हॅल्यू केली पाहिजे. कारण मला असं वाटतं आपण पाच तत्वांनी बनलेलो आहोत आणि आपण ती ऊर्जा आपल्याला तिकडनंच मिळते आणि तीच ऊर्जा आता कमी होत चालली आहे की काय. पण आज पुष्पोत्सव पुष्पोत्सवात येऊन नेचरला कुठेतरी हे काय म्हणतात लोकांपर्यंत पोहोचवण्याचा एक हा एक उत्तम मेसेज आहे असं मी म्हणेन की आपल्या निसर्गाला जपलं पाहिजे आणि त्यानिमित्ताने हा पुष्पोत्सवाचं हे आयोजन फार छान आहे आणि मला खूप रिफ्रेशिंग वाटलं. आणि मी सगळ्या नाशिककरांना असं सांगेन की जरूर जरूर पुष्पोत्सव पुष्पोत्सवाला भेट द्या आणि आपापल्या घरीसुद्धा छान छान झाडं आणि फुलं लावा.
चित्र का चित्र
Nashik Nashik मी जसं म्हणाले तसं इतकं सुंदर आहे, हिरवंगार, आणि जेव्हा जेव्हा मी नाशिकला आले खूप पॉझिटिव्ह एनर्जी मिळाली आणि सगळंच इन्फ्रास्ट्रक्चरसुद्धा जर बघितलं नाशिकचं तर इतकं सुंदर आहे. त्यामुळे निश्चितच सगळे दिग्दर्शक आणि प्रोड्युसर्स त्यांची नजर असते नाशिकवर, कारण आहेच सुंदर ते. त्यामुळे मी असं म्हणेन की Nashik हे फक्त काय म्हणतात इन्फ्रास्ट्रक्चर वाईजच सुंदर नाही आहे, पण माणसं खूप छान आहेत. नाशिकची द्राक्षंसुद्धा मी खाल्लेली आहेत <laughs> आणि मी एक महिनाभर होते शूटिंगला इकडे, तर खूप छान आहे आणि दरवर्षी एक भेट असते नाशिकला, त्यामुळे आवडतं.
विशेष म्हणजे या कार्यक्रमात गुलाबराजाची मानाची ट्रॉफी आरुष काळे यांनी पटकावली, तर गुलाब राणीची ट्रॉफी माधुरी धात्रक यांनी पटकावली. यामध्ये परिसर प्रतिकृती Nashik पूर्व विभागाने प्रथम क्रमांक पटकावला असून सर्वोत्कृष्ट तबक उद्यान ज्योती पाटील, सर्वोत्कृष्ट परिसर प्रतिकृती प्रसाद नर्सरी, पुष्परांगोळी पंकजा जोशी, जपानी पुष्परचना स्वप्नाली जडे, ताज्या फुलांची पुष्परचना स्वप्नाली जडे, सर्वोत्तम बोन्साय विनायक शिंदे, सर्वोत्तम कुंड्यांची शोभिवंत नर्सरी प्रसाद नर्सरी, सर्वोत्कृष्ट नर्सरी पपया नर्सरी यांनी ही बक्षिसं पटकावली आहे. या पुष्पोत्सव दोन हजार चोवीसचा सर्वांनी आनंद घेण्याचे आवाहन उद्यान अधीक्षक विवेक भदाणे यांनी केलंय.
आजच पुष्पोत्सवाची सुरुवात झालेली आहे. केतकी माटेगावकर यांनी कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे आणि असाच कार्यक्रम हा पुढे तीन दिवस चालू राहणार आहे. शनिवार आणि रविवार देखील आपल्याकडे विविध सिरियलचे कलाकार येणार आहेत. झी म आपले कलर्स मराठी आणि सोनी मराठी या दोघंही सिरियलचे कलाकार, दिग्दर्शक उद्या आपल्याला ह्या ठिकाणी पाहावयास मिळणार आहेत आणि त्यांच्याबरोबर हा पुष्पोत्सव साजरा करता येणार आहे. आणि परवा देखील आपल्याकडे शिवानी बावकर मॅडम आणि हर्षल गायकवाडजी हे असणार आहेत. तर सर्व नाशिककरांना मी आग्रहाचं आमंत्रण देतो आणि आव्हान करतो की त्यांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे.
साहित्य संमेलन असलं की ग्रंथदिंडी काढली जाते.
कोणकोणते पुष्प
पुष्पोत्सवाच्या निमित्तानं पुष्पदिंडी काढली जाते Nashik महानगरपालिकेच्या इतिहासाच्या याच्यामध्ये.
पहिल्यांदाच आपण अशा प्रकारची दिंडी काढलेली आहे, कारण Nashik हे उद्यानांचं शहर आहे, त्याचप्रमाणे Nashik हे फुलांचं शहर आहे आणि सगळ्यांना मी आठवण करून देतो की नाशिकचं नाव हे गुलशनाबाद होतं. तर फुलं नाशिककरांना विसरून चालणार नाहीत, त्या फुलांचा आदरही केला गेला पाहिजे. म्हणून आम्ही पहिल्यांदा आगळी वेगळी अशी पुष्पदिंडी काढलेली आहे आणि ही पुष्पदिंडी सर्व अधिकारी, सर्व लोकनेते आणि सिने कलाकार यांनी एकत्रित मिळून उचलून ती महानगरपालिकेपर्यंत आणलेली आहे. असा एक आगळा वेगळा उपक्रम पहिल्यांदा राबवण्यात आला.
सर, यामध्ये कोणकोणते फुलं आहे आपल्याला आकर्षित करणारे, वेगळे कोणते?
आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे गुलाब आहेत, ऑर्किड आहेत, निशिगंधा आहे, जास्वंदी वगैरे पण आहेत, झेंडूचे फुलं आहेत, काही आपले नाशिकचे लोकल फुलं देखील आहेत आणि विविध प्रकारचे फुलं ह्या ठिकाणी आपण प्रदर्शनात मांडलेले आहेत आणि उत्कृष्ट फुलांना आपण बक्षीस देखील दिलेलं आहे आणि हेच फुलं तीन दिवस कंटिन्यू असणार आहेत. तरी सगळ्या नाशिककरांनी या फुलांचा आनंद घ्यायचा आहे.
यावेळी आमदार देवयानी फरांदे, सीमा हिरे, राहुल ढिकले, मनपा आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे, शिक्षणाधिकारी बी टी पाटील, पाणीपुरवठा अधिकारी संजय अग्रवाल, अविनाश धनाईत, शहर अभियंता शिवकुमार वंजारी, उद्यान अधीक्षक विवेक भदाणे आदींसह सर्व विभागाचे प्रमुख उपस्थित होते. दरम्यान हा पुष्पोत्सव शनिवार व रविवार सकाळी नऊ ते रात्री नऊ वाजेपर्यंत नाशिककरांसाठी विनामूल्य खुले राहणार असल्याने नाशिककरांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.